नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. विश्व मित्रांनो, आज आपण ईश्वर व भक्त यांचे नाते जाणून घेणार आहोत. ईश्वर व भक्त यांच्या नात्याविषयी विविध धर्म, संप्रदाय व भक्त यांनी वेगवेगळ्या भूमिका घेतल्या आहेत. ईश्वर हा स्वामी, पिता, माता, बंधू, गुरु, सखा, आत्मा विविध नात्यांनी निर्दिष्ट करण्यात आला आहे. खरे म्हणजे या बाबतीत नाती दर्शविणारे लिंगवाचक शब्द हे लाक्षणीय असतात. ईश्वर परमप्रेमास्पद आहे हेच या शब्दातून सूचित करावयाचे असते. म्हणूनच ज्ञानेश्वरांनी वेगवेगळ्या संदर्भात ईश्वराबरोबर भक्तांची वेगवेगळी नाती मानली आहेत. ईश्वर हा सर्व आणि सर्वस्व आहे. इतर संतांनीही अशीच विविध नाती मानल्याचे आढळते. इस्लाम धर्मात ईश्वर हा स्वामी व भक्त हा त्यांचा दास असे मानले आहे. ख्रिस्ती धर्मात ईश्वराला पिता मानले आहे. ईश्वराला आई मानणारे अनेक संत विशेषतः महाराष्ट्रात होऊन गेले. काही शाक्तपंथीय उपासकांनी स्वतःला आई व देवाला पुत्र मानल्याचेही सांगितले जाते. मुद्रा भक्तुनायक भक्तीच्या विख्यात प्रकारात ईश्वराला पती वा प्रियकर आणि स्वतःला पत्नी वा प्रेयसी मानले जाते. स्वतः स्त्री असलेल्या मीराबाईसारख्या भक्तांनी तर हे नाते मानले आहेच, परंतु चैतन्य महाप्रभू, गुलाबराव महाराज इत्यादी पुरुष भक्तांनीही स्वतःला ईश्वराची प्रियतमा मानले आहे. सूफी पंथाच्या भक्तांनी ईश्वराला प्रेयसी आणि स्वतःला प्रियकर मानून ईश्वरभक्ती केल्याचे आढळते. अर्जुन, सुदामा भक्त ईश्वराला सखा मानणारे सुद्धा आहेत. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.